जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन तथा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे माजी आमदार लोकनेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या 65व्या जयंतीनिमित्त आज Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे मित्रपरिवार यांच्या माध्यमातून व स्वर्गीय भारतनाना प्रेमी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात निराधार आश्रितांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. स्वर्गीय भारतनाना भालके यांनी आपल्या कार्यकाळात पंढरपूर शहर तालुक्यातील सर्वसामान्य कष्टकरी जनतेसाठी घेतलेले परिश्रम, अन्यायाविरोधात घेतलेला आक्रमक पवित्रा आणि सर्वसामान्य राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या कार्यकर्त्यांना दिलेलं बळ यामुळे आज स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन केलं जात असताना त्यांच्या आठवणीस उजाळा दिला जात आहे. मनसेचे नेते दिलीप धोत्रे हे विठ्ठल परिवाराच्या स्थापनेपासून स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यासोबत कार्यरत राहिल्याचं दिसून येतं. यातूनच स्वर्गीय भारतनानांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी आणि त्यांनी दुर्लक्षित समाज घटकांसाठी केलेलं कार्य लक्षात घेत मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर येथे मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या हस्ते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या प्रतिमेचं पूजन करीत निराधार आश्रितांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. ज्येष्ठ समाजसेवक अरुण कोळी, मनसेचे तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, ॲडव्होकेट संदीप रणवरे, गणेश पिंपळनेरकर, दत्ता वलेकर, आदिनाथ भोसले, प्रदीप परचंडे, सूरज देवकर, आकाश बंदपट्टे, ओंकार पिसे यांच्यासह मनसेचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज स्वर्गीय भारतनाना भालके यांची जयंती आहे. तुम्ही आज हा उपक्रम राबवलाय, काय सांगू?
लोकप्रिय आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांची आज 65वी जयंती आहे आणि या जयंतीचं निमित्त आज या ठिकाणी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं गोपाळपूर येथील वृद्धाश्रमामध्ये सर्व माता भगिनी वडीलधारी मंडळी यांना मिष्टान्न भोजनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं.
आदरणीय भारतनानांचं कार्य, आदरणीय भारतनानांचं लोकांप्रती असणारं प्रेम, लोकांचं त्यांच्याप्रती असणारं प्रेम आणि भारतनाना भालके यांनी या तालुक्यातील, या शहरातील गोरगरीब लोकांसाठी जे काम केलं तर अविस्मरणीय असं काम आहे. आम्ही सर्व लोक आदरणीय भारतनानांच्या मुशीमध्ये त्या ठिकाणी तयार झालेलो आहोत. आज भारतनानांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करताना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचं जे कार्य होतं, त्यांचं जे स्वप्न होतं ते साकारण्यासाठी आज पंढरपूरमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही हे उपक्रम राबवत आहोत.
बापू, स्वर्गीय भारतनाना भालके यांनी 3 टर्म आमदारकीच्या काळात असो किंवा त्यापूर्वी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून या शहर तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोकांना एक न्याय देण्याची भूमिका बजावली. त्यांचं हे काम त्यांच्या अकस्मात निधनाने अधुरं राहिले. हे काम पुढे नेण्याची जबाबदारी त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन पुढे चाललेल्या अनेक कार्यकर्त्यांवर आहे. आपण काय सांगाल?
निश्चितपणे या ठिकाणी भारतनानांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न साकारण्यासाठी या ठिकाणी आम्ही भारतनानांचे विचारांचे पाईक म्हणून या ठिकाणी आम्ही काम करतोय. पंढरपूर शहर तालुक्यातील जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचं त्या ठिकाणी मी काम करत आलो आहे आणि यापुढे देखील त्याच तत्परतेनं या ठिकाणी या शहर तालुक्यातील लोकांच्या अडीअडचणी असतील, गोरगरीब सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, माता भगिनींचे प्रश्न असतील, या ठिकाणी 24 तास त्या ठिकाणी अविरतपणे ते मी सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आज भारतनानांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही संकल्प करतोय, आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला आवाहन करतोय की बिलकुल तुम्ही कुठलीही कसल्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही. या शहर तालुक्यातील जनतेच्या माता भगिनींच्या वडीलधारी मंडळींचे कुठलेही कसलेही प्रश्न असतील तर माझं भोसले चौकातील कार्यालय 24 तास जनतेच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उघडं आहे. कुणालाही कसल्या प्रकारची अडचण असेल निश्चितपणे त्यांनी माझ्याकडे यावं. या ठिकाणी निश्चितपणे त्यांना मी 100% मदत करेन असं आज भारतनानांच्या जयंतीनिमित्त आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला मी या ठिकाणी वचन देतोय.